भाजपा नेत्या आशाताई बुचके आणि जिल्हा परिषदेचे सदस्य गुलाब पारखे एकेकाळचे राजकीय मित्र, परंतु मधल्या काही काळामध्ये त्यांच्यामध्ये दुरावा आला होता. एकमेकावर टीका देखील झालेली होती. गुलाब पारखे यांना जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आणण्यात आशाताई बुचके यांचा मोठा सहभाग होता. तसेच आशाताई बुचके यांनासुद्धा गुलाब पारखे यांच्याकडून राजकीय साथ होती. परंतु पक्षाच्या फाटाफुटीनंतर ह्या दोघांमध्ये दुरावा निर्माण होऊन एकमेकावर टीकाही झाली होती. जुन्नर येथील एका सरकारी कार्यालयाच्या बाहेर ह्या दोघांनी एकमेकाला हात मिळवले. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. ह्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला ह्या दोघांची राजकीय हातमिळवणी तर होणार नाही ना, अशा प्रकारची चर्चा आता रंगू लागली आहे. पाहूया आगामी काळामध्ये कोण कोणाला राजकीय मदत करतंय. Bureau report, Vighnahar Times, Junnar.
फरक पडतो आपल्याला? काय फरक पडणार आहे?